नमस्कार. रमा खूपच चिडलेली असते. रमा पार्वती आजीला म्हणते, पार्वती आजी, तुम्ही एवढ्या मोठा बिझनेस सांभाळणाऱ्या, पण तुमच्या लेकीनेच तुमचा विश्वासघात केला आणि तुम्ही मात्र शांत बसलात. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, रमा खरंच मला माफ कर. रमा, खरं तर माझे भोग आहेत हे भोग. खरं सांगायचं तर रमा, माझंच चुकलं. खरं सांगायचं तर रमा, मी तुझ्याशी जे काही वागली ना त्याची शिक्षा मिळाली मला, बाकी काही नाही. पण रमा, मी मात्र शांत नाही बसणार. रमा, एक गोष्ट लक्षात ठेव, कधी ना कधीतरी मला तू समजून घेशीलच. रमा, आपण दोघींनी मिळून त्या इरावतीला धडा शिकवूया का? तेव्हा लगेच रमा बोलते, पार्वती आजी, तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही. ती इरावती काही शांत बसण्यातली नाही. ती इरावती काय करेल ते तुम्हाला कळणार सुद्धा नाही. प्लीज पार्वती आजी, तुम्ही समजून घ्या. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, मला काही समजून घ्यायचं नाही. रमा, रमा मला माफ कर. आणि ती चक्क रमाचे पाय धरत असते. त्यावेळेला साई बोलतो, रमा आता हिच्यावरती विश्वास ठेवू नका. काही झालं ना तरी या बाईवरती माझा विश्वास नाही, कारण ही बाई एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी. अहो आता तुमच्याशी असं बोलते आणि तिकडे जर का नेली तिला तर ही तिच्या लेकीच्या बाजूने सुद्धा बोलेल. रमा, पुन्हा एकदा तुम्ही तोंडावर पडाल. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, नाही साई नाही, हवं तर मी काही करायला तयार आहे. साई, मला फक्त माझ्या रमा आणि अक्षयला एकत्र आणायचं आहे, बाकी काही नाही. खरं सांगू का साई, माझ्या रमाच्या आयुष्याची मी वाट लावली, माझ्या नातवाच्या आयुष्याची मी वाट लावली. माझ्या रमाला मी तिच्या तान्ह्या बाळापासून लांब केलं, पण मी माझ्या इरावतीला समजू शकले नाही. अरे त्या इरावतीने तर माझा विश्वासघात केलाय, विश्वासघात. तेव्हा लगेच मोठ्यानी साई बोलतो, हो का, त्या इरावतीने तुमचा विश्वासघात केला हे तुम्हाला आत्ता समजलं काय ना? पार्वती आजी, माझा तुमच्यावरती विश्वास नाही. तुम्ही कितीही काही म्हणा तरी सुद्धा पार्वती आजी तुम्ही एक नंबरच्या खोटारड्यात खोटारड्या. तेव्हा मात्र रमा बोलते, साई बस, साई प्लीज आता वाद घालू नका. तेव्हा लगेच साई बोलतो, म्हणजे तुमचा यांच्यावरती विश्वास आहे, माझा या बाईवरती विश्वास नाही रमा. रमा, खरं सांगायचं तर तुम्ही यांच्यावरती विश्वास ठेवता याच्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही, पण या बाईने एकेकाळी तुमचा विश्वासघात केलाय आणि मला याच गोष्टीचं वाईट वाटतं. रमा, तुम्ही एकेकाला अशी काही वेळ देताय ना की बस. तेव्हा लगेच रमा बोलते, साई साई तुम्ही शांत व्हा. साई, तुम्हाला अजिबात काळजी करायची गरज नाही. जे काही आहे ना ते मी बघेन, तुम्ही नका काळजी करू. पण साई प्लीज प्लीज असा वाद घालू नका. तेव्हा लगेच साई बोलतो, मी वाद घालतच नाहीये रमा. रमा, तुम्हाला का कळत नाहीये? तेव्हा लगेच अण्णाभाऊ बोलतात, बस झालं.
हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे. हा विषय अजिबात ताणू नका आणि जर का ताणला तर मात्र नको ते होऊन बसेल. प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र साई खूपच चिडलेला असतो. साई मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं. आता मला एका गोष्टीचा विचार करावा लागणार, तो म्हणजे लवकरात लवकर मला स्वतःचाच विचार करून काहीतरी निर्णय घ्यावा लागणार, कारण रमा तर माझं ऐकणारच नाहीयेत. रमा फक्त आणि फक्त स्वतःचंच ऐकणार. तेवढ्यात मात्र रमा बोलते, साई मला कळतंय तुमच्या मनात काय चालू आहे ते. इकडे इरावतीला हॉस्पिटलमधून फोन आलेला असतो की पार्वती आजी अचानक गायब झाली. तेव्हा मात्र इरावती खूपच घाबरलेली असते. इरावती स्वतःशीच बोलते, नक्की काय चालू आहे, आई कुठे गेली असेल? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, काय झालंय, तू एवढी का घाबरलेस? तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती म्हणते, अरे आई हॉस्पिटलमधून गायब झाले. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आजी आणि हॉस्पिटलमधून गायब झाले? आजी कशी काय हॉस्पिटलमधून गायब होईल? आजी नक्की कुठे गेले, तू बघितलंस का, तू विचारलंस का? प्लीज आधी विचार कर. तेव्हा मात्र पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. इकडे पार्वती आजी रमाला बोलते, रमा रमा चल लवकर, लवकरात लवकर मला माझ्या घरी ने. तेव्हा लगेच रमा बोलते, आपण जाऊया. पण आता त्या इरावतीला फोन गेला असेल आणि ती इरावती खूपच भडकली असेल. प्लीज तुम्ही स्वतःला शांत करा आणि नंतरच काही तो निर्णय घ्या. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, नाही रमा, मला कसलाच निर्णय घ्यायचा नाही. मला लवकरात लवकर एकच निर्णय घ्यायचा आहे, तो म्हणजे काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मला त्या इरावतीला धडा शिकवायचा आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रमा आणि पार्वती आजी पुण्याला जायला निघालेले असतात. तेव्हा साई बोलतो, रमा मी सुद्धा तुमच्यासोबत येतोय. तेव्हा लगेच रमा बोलते, त्याची काही गरज नाही साई, उगाचच तिथे येऊन तुम्ही आणखीन तमाशा करू नका. त्यावेळेला लगेच साई बोलतो, रमा मी तमाशा नाही करत, तर मला तुमची काळजी वाटते म्हणून मी येतोय, प्लीज मला एक संधी द्या. तेव्हा मात्र रमा खूपच खुश होते आणि म्हणते, चला साई तुम्ही शांततेने घ्याल ना सर्व. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा मी कधीच असा आगाऊपणा करत नाही, तुम्हाला चांगलंच माहिती आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की रमा, अक्ष साई आणि पार्वती आजी मुकादमांच्या घराजवळ आलेले असतात. दारावरची बेल वाजलेली असते. त्यावेळेला लगेच अक्षय म्हणतो, एवढ्या रात्री कोण आलं असेल?
तेव्हा लगेच इरावती बोलते, चल आपण दरवाजा उघडूया. आणि लगेच अक्षयने दरवाजा उघडलेला असतो. रमा पाठमोरी असते, साई सुद्धा पाठमोरा असतो. त्यावेळेला अक्षयचं लक्ष पार्वती आजीजवळ जातं आणि तो बोलतो, पार्वती आजी तू, अगं तू इथे कशी काय आलीस? त्यावेळेला लगेच इरावती म्हणते, आई तुला तिथून सोडलं कुणी? त्यावेळेला रमा स्टाईलने मोठ्याने बोलतोय, मी मी सोडलं. आणि लगेच रमा तिकडे वळते. तेव्हा मात्र पार्वती आजी रमाकडे बघून खूप खुश होते, पण इरावतीला मात्र मोठा धक्का बसलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, तू तू इथे कशाला आलीस? तुला इथे यायची गरजच काय होती? आत्ताच्या आत्ता तू माझ्या समोरून चालती पड, मला तुझं तोंड सुद्धा पाहायचं नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, गप्प बसा अहो, मी या घरात नव्हते तर तुम्ही या घराची काळजीच घेतली नाहीत. या घरातली माणसं कुठे आहेत तुम्हाला माहिती तरी आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, जाऊ देत ना रमा, तसंही माझंच चुकलं. अक्षय, अरे ज्या बाईवरती तू विश्वास ठेवतोय ती बाई किती निर्लज्ज आहे, किती कारस्थानी आहे तुला माहिती आहे का? अक्षय, अरे या बाईने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. अक्षय प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, असं करू नकोस. अक्षय, या बाईला आत्ताच्या आत्ता घरातून बाहेर काढ, नाहीतर तुझ्या आयुष्याची वाट लावेल ही बाई. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, बस झालं आजी, तू इरावती आत्याबद्दल बोलतेस. त्यावेळेला रमा बोलते, आपल्या आयुष्याची वाट या इरावतीनेच लावली. अक्षय मुकादम, तुमचा माझ्यावरचा विश्वास का डगमगला अक्षय मुकादम? या इरावतीमुळेच. आणि या इरावतीला मात्र तुम्ही स्वतःहून डोक्यावर बसवून ठेवलाय. या इरावतीला तिची लायकी दाखवा ना अक्षय मुकादम, म्हणजे ही वेळच कधी आपल्यावरती येणार नाही. तेव्हा मात्र अक्षय चांगलाच बावचळलेला असतो, त्याला काय बोलावं तेच कळत नाही. आणि त्याच वेळेला इरावती पार्वती आजीवर धावत जाणार, तेवढ्यात मात्र पार्वती आजी इरावतीचं सणसणीत थोबाड फोडते. तेव्हा अक्षय बोलतो, आजी तू हे काय करतेस कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, गप्प बस अक्षय, हे तर मी आधीच करायला पाहिजे होतं, पण मी आता करते. अक्षय, या बाईचं चुकलंय तुला नाही कळत, पण अक्षय मला एक शेवटची संधी दे या बाईची सगळी कारस्थानं तुझ्या समोर आणायची. अक्षय प्लीज असं नको वागूस. अक्षय, ही बाई वाटते तेवढी तुला साधी नाही. अक्षय प्लीज स्वतःचा विचार कर. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय पार्वती आजीचं बोलणं ऐकून इरावतीला धडा शिकवू शकेल का? इरावतीला धक्के मारत पोलिसांच्या ताब्यात देईल का? आणि रमा आणि अक्षयचा संसार सुखाचा होईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.